श्री गणेश आरोग्य अभियानांतर्गत 1015 नागरिकांची आरोग्य तपासणी. गणेशोत्सवाच्या मंगलमय वातावरणात नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्याच्या दृष्टीने मुख्यमंत्री सहाय्यता निधी व धर्मदाय रुग्णालय मदत कक्षाच्या पुढाकाराने राबविण्यात आलेल्या श्री गणेशा आरोग्याचा या विशेष मोहिमेअंतर्गत 1015 नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी चंद्रपूर महानगरपालिका आरोग्य विभागातर्फे करण्यात आली. 28 ऑगस्ट ते 6 सप्टेंबर दरम्यान राबविण्यात आलेल्या या विशेष मोहिमेत मनपाच्या 7 प्राथमिक आरोग्य केंद्राद्वारे 7 आरोग्य शिबिरांचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरातून 307 पुरुष व 592 महिला तसेच 119 लहान बालके अशा 1015 नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. तपासणी दरम्यान आजार आढळलेल्या 10 रुग्णांना तज्ज्ञांकडे पुढील उपचाराकरिता पाठवण्यात आले. तसेच नागरिकांनी मोठ्या संख्येने रक्तदान करून सामाजिक जबाबदारी पार पाडली असून 234 रक्तदात्यांनी रक्तदान केले.